आपण पाहत आहात Press Media News.
Kolhapur जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी मोहीम हाती घेत जिल्ह्यातील बेकायदेशीर हत्यारे बाळगणाऱ्यांना शोधून त्यांच्याकडील हत्यारे व दारुगोळा जप्त करून कायदेशीर कारवाई करण्याचं सुरू केलं आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथके तयार केली आहेत. या तपास पथकातील पोलीस अंमलदार अमोल कोळेकर व सुरेश पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली की एक तरुण बेकायदेशीररित्या गावठी बनावटीचं पिस्तूल घेऊन तो RK नगर सोसायटी नंबर 4 मधील हॉलच्या समोरील चौकात येणार आहे. पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या पथकानं दिनांक 13 मे रोजी RK नगरमधील हॉल समोरून एका विधी संघर्षग्रस्त बालकास ताब्यात घेतले. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे गावठी बनावटीचा पिस्टल व एक व दोन जिवंत राऊंड असा एकूण 54,000 रुपये किमतीचा मुद्देमाल सापडला. तो जप्त करून त्यास ताब्यात घेतले. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याच्याकडील मिळालेलं गावठी बनावटीचं पिस्टल व जिवंत राऊंड असा मुद्देमाल त्याचा मित्र ऋतुराज भिलुगडे, राहणार मोरेवाडी, तालुका करवीर यानं दिल्याचं सांगितलं. त्यानंतर पथकानं ऋतुराज दत्तात्रय भिलगुडे यास मोरेवाडी येथून ताब्यात घेतलंय. अधिक तपास करवीर पोलीस ठाणेमार्फत सुरू आहे. सदरची कारवाई पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार अमोल कोळेकर, सुरेश पाटील, रामचंद्र कोळी, रुपेश माने, विनोद कांबळे, संजय पडवळ व सुहास कांबळे यांनी केली आहे.